भाजी आणायला खूपच लांब पायी पायी गेलो होतो. भाजी एवढी सापडली, पण त्याला सगळं औषध म्हणजे तणनाशक होतं हे केलेलं. पण एका ठिकाणी पुन्हा थोडं लांब गेलो आणि पुन्हा या पद्धतीने अशी भाजी सापडलेली आहे. एकाच ठिकाणी ही भाजी अशी बेटाड बेटाड ही भाजी येते आणि खूपच औषधी भाजी ही. कपाशी तर असेल ना या.
ते पाहून आले इथून वर जाऊन. ते सांगा ना.
ह्या बाबा पुढं किती ते त्याच्यावर बरीच कपाशी ते झाली.
हो.
हा.
शोध लावला.
हा.
शोध लावला आता.
हा.
पण थोडा लेट लावला.
हा.
हं?
हा ना.
लावला. लय लेट लावला.
याचेच व हे सगळे याच्यातच उगत वाटत आहे ना इकडं.
लय लेट लावला शोध. वर पाहिजे का?
हम्म?
तिकडून.
कुठं?
वर जाऊन पाहिजे. याच्यात वरच्या याच्यात. लय दिल खाली यायची काम.
लई नका मध्ये. ते असे एकाच ठिकाणी अशी बेटडची बेटड असते ना.
लय दिवसात तिथे किती राहते बघितलं ना.
हम्म.
पण त्याला फवारा मारायला मग आपल्याला शोध लावावा लागतो. अयो, लय घ्या बाई. आपल्या जीवाला पण तर काही दिसतच नाही.
नाही दिसत काही. हम्म, चला तीच घेऊ. हम्म? वाघाचे वाघाचे पाहिजे.
मग आपलं मग कुठतरी.
एवढे छोटे असते. इथं आहे नाही नाही, गवत नाही.
किती
हे केळीच्या बागात तर संध्याकाळचं हिंडत होता.
कडू.
नाही, आपल्या पूर्ण ती येडा लागले काय नाही या बायांना.
नाही नाही, ते मम्मीच्या डोक्यात घुसलं.
हा.
ते तिकडं पुढे.
पुढं.
तिकडे.
एक ठोंबळाच लागते.
मग मी थोडी बसले म्हणलं.
शोधून शोधून भाजी आणली आणि आता ती निवडायला बसलेलं आहे. आधी झटकून घेतली, अशी एवढी अशी भाजी आणलेली आहे.
दोघी गेलो. मला कोण आहे काय नाही आता. हॅलो.
नंबरवरती ना आपल्याला बघा कॉल अँड मेसेज पण केलेला 11 तारखेला की 22 नोव्हेंबर नंतर तो नंबर आपल्याला बंद सांगण्यात येतोय.
आता ती या पद्धतीने तिचे पानं घ्यायचे आणि ही भाजी अजिबात कापायची नाही, फक्त हाताने चिचे अशा हाताने दोन भाग, एका पानाचे 2 ते 3 भाग असे केलेले या पद्धतीने.
ॲक्च्युली खूप दिवसापासून त्या नंबरवरती रिचार्ज नाही आहे त्यासाठी. तर मॅडम, फायनल लिस्टमध्ये नंबर होतात की तो नंबर आपल्याला लॉक होतो उद्या.
अशी निवडायची, कापायची अजिबात नाही, कारण कडवट होती कापल्यामुळे, म्हणून मग ती भाजी अशीच निवडली आणि लगेच तुकडे केले तिचे.
तर आधार कार्डला बँकेला नंबर लिंक करता त्या नंबरवरती आपले कॉल अँड मेसेज बंद होतील उद्या संध्याकाळी 12 वाजता. तर आज किंवा उद्यापर्यंत रिचार्ज करून घ्यायचं मॅडम.
हो, ठीक आहे.
आता याच पद्धतीने सगळी भाजी निवडून घेऊ.
तिचा नंबर पाय ना, याचा वाटलाच ना.
नाही नाही, पाणी नाही टाकलं. मला वाटलं ते पाणी घ्यायचं आहे काय.
चांगलं.
आता भाजी शिजलेली, हाताने चेक केली, भाजी शिजलेली आहे.
भाजीत कोण बसलेलं होतं?
आता भाजीमध्ये लाल मिरच्या घालायच्या आहे, त्या थोड्याशा अशा भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे या पटकन अशा वाटल्या जात्या आणि तो कच्चा पण आहे तो पण निघून जातो, म्हणून अशा भाजून घेतल्या आहे. आता ही भाजी शिजलेली आहे. आता याचं पाणी जे आहे ते काढून घेतलं आहे आणि थोडंसं थंड पाणी टाकून ही भाजी पिळून घ्यायची आहे. आता या भाजीच्या इकडं मिरच्या पण भाजलेल्या आहे आणि आता या भाजीला थोडंसं लसूण सोललेलं आहे. लसूण चांगला एक मोठा असा सोडलेला आहे. लसूण आणि तेल थोडंसं जास्तच घालायचं भाज्यांना, म्हणजे छान लागती भाजी.
हं. काय?
आता थंड पाणी टाकून पुन्हा याचं पिळून घेतली.
काय नाही, बसले. काय रे? काय रे?
पिळून घेतली आणि या पद्धतीने भाजी मोकळी केली.
एवढ्याच घालायचं.
आता या भाजलेल्या मिरच्या आणि लसूण कुटून घेतला आहे खलबत्त्यामध्ये. थोडंसं मीठ टाकलं की पटकन कुटल्या जातं. मीठ टाकून थोडंसं कुटून घेतलं आहे लसूण, मिरच्या आणि
हा.
याच टाकायचं थोडं.
लसूण हे मीठ. कढाई ठेवली तापायला, ते कुटून झालं आहे पण भाजलेल्या आहेत त्याच्यामुळे पटकन असं कुटल्या गेलं ते.
लय पटकन कुटत माझ्या बट्ट्याने कुटत नाही त्याचं पटकन.
आता कढाईमध्ये तेल टाकलं.
तेल जास्तच लागतं भाजी.
आता तेल टाकताना थोडंसं जास्तच टाकलं आहे.
हे भाजीला तेल जास्त.
आणि आता हा कुटलेला जो मसाला आहे ना तो ह्या शिजवलेल्या मोकळ्या केलेल्या भाजीमध्ये सगळा मिक्स केला, म्हणजे सगळ्या भाजीला हा मसाला लागला जातो.
मीठ टाकलं होतं ना?
लय भारी बोलतो
<laughs>
आता तेल तापलंय, इकडं कांदा कापायला कापला होता, 2 कांदे जवळजवळ कापले होते.
माय पक्ष.
ते छान असे तेलामध्ये लालसर होऊन दिले.
यावेळेस ते शेवाया बिवाया बनवायच्या ना काय ते हे पापड तुकडं वडे.
मस्त असा गुलाबी झालेला आहे.
तेल थोडं जास्त टाकलं म्हणजे म्हणून ते कांद्यापेक्षा तेलच जास्त वाटतंय, पण तेल जास्त असलं की भाजी छान लागती. आता छान असा गुलाबी हा कांदा झाला आहे. आता जी मीठ मिरची लावलेली भाजी आहे ती आपल्याला कांद्यामध्ये टाकायची. लाल झाला का मग कांदा कच्चा ठेवला का ती थोडासा असा गोड लागतो, कुळचट लागतो, म्हणून कांदा छान असा लाल होऊन दिला. आणि आता झालेला आहे. आता ही भाजी यामध्ये टाकली कांद्यात आणि पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं. कांदा आणि भाजी व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत अशी. आता 2 ते 3 मिनटं पुन्हा याच्यात शिजून दिली कांद्यात आणि छान अशी आपली भाजी बनवून झाली आहे. औषधी अशी भाजी थंडीच्या दिवसात नक्की खावा आणि खूप अशी चविष्ट ही भाजी लागती. या पद्धतीने केली तर एकदमच छान अशी ही भाजी लागती.
पोर आहे ना.
पोळीसोबत किंवा भाकरीसोबत एकदमच मस्त लागती.
बैरागे पप्पू.
मम्मी तर मला दिवसभर देते तिला.